पुस्तके वाचून विद्यार्थ्यांनी साजरा केला पुस्तक दिन. 23 एप्रिल हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून जगात साजरा केला जातो. जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा, वाकोद, तालुका फुलंब्री येथील विद्यार्थ्यांनी विविध पुस्तके वाचून हा जागतिक पुस्तक दिन खऱ्या अर्थाने विधायकपणे साजरा केला. शालेय पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त शाळेच्या ग्रंथालयातील ज्ञान, मनोरंजन, विज्ञान, कथा, ऐतिहासिक, कला, क्रीडा, बालकथा इत्यादी विविध पुस्तके विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आली. ही पुस्तके विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक आनंदाने वाचली. या पुस्तकाच्या वाचना अगोदर एक छोटेखानी सभा घेण्यात आली. या सभेत मार्गदर्शन करताना मुख्याध्यापक सदाशिव बडक यांनी विद्यार्थ्यांना वाचाल तर वाचाल या वाक्याचे महत्त्व पटवून दिले. शाळेतील सहशिक्षक उज्ज्वलकुमार म्हस्के यांनी पुस्तक वाचनातून येणारे वैचारिक ज्ञान हे जीवनातील यशस्वी ठरण्यासाठी उपयुक्त असते, असे सांगितले. या प्रसंगी ज्येष्ठ पदवीधर शिक्षक विठ्ठलराव साळवे, सांडू शेळके, नितीन शेळके, मंगल पाटील, मंगला वेळे मॅडम, संगीता वाढवणकर मॅडम, अंगणवाडी सेविका मंगलाताई घुगे, दैवशाला पाटील, जागरूक रवी, पालक रवी ठोंबरे, उमेश कापडे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या जागतिक पुस्तका दिनापासून नियमितपणे पुस्तके वाचनाचा विद्यार्थ्यांनी संकल्प केला. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.